नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. वरवाडा येथे पादचारी पुलाची तातडीने मागणी, विद्यार्थिनीच्या जीवाशी खेळ सुरू. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील वरवाडा येथील राष्ट्रीय महामार्गावरून ये जा करणाऱ्या कन्या आश्रमशाळेच्या विद्यार्थिनीच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने येथे असलेला पादचारी पूल कोणतीही पूर्वसूचना न देता पाडून टाकल्यामुळे विद्यार्थिनीसह स्थानिक नागरिकांना महामार्ग ओलांडताना जीव मुठीत धरून चालावे लागत आहे. या ठिकाणी पूर्वी पादचारी पूल उपलब्ध होता. या पुलाचा वापर आश्रमशाळेतील विद्यार्थिनी तसेच स्थानिक स्थानिक ग्रामस्थ सुरक्षितपणे ये जा करण्यासाठी करत होते. मात्र शाळा प्रशासन, सरपंच किंवा ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी न घेता हा पूल हटवण्यात आल्याने संताप व्यक्त केला जात आहे. काल मंगळवार दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी संबंधित लोकप्रतिनिधी कॉम्रेड विनोद निकोले आमदार यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि महामार्ग अधिकाऱ्यांना जाब विचारला. विद्यार्थिनी व नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत कोणतीही तडजोड सहन केली जाणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. जर हा पादचारी पूल तातडीने पूर्ववत करण्यात आला नाही, तर 19 जानेवारी रोजी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या भव्य मोर्चात हा मुद्दा ठळकपणे मांडला जाईल. तसेच चारोटीपासून मोर्चा पुढे हलवू दिला जाणार नाही, अशी स्पष्ट भूमिका घेण्यात आली आहे. यावेळी स्थानिक ग्रामस्थ, पालक, आश्रमशाळा प्रशासन आणि शिक्षक वर्गाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या या मनमानी कारभाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. एखादी दुर्घटना घडल्यास त्या संबंधित यंत्रणा जबाबदार राहील, असा इशाराही देण्यात आला आहे. या पाहण्यादरम्यान तालुका सेक्रेटरी कॉम्रेड लक्ष्मण डोंबरे, कॉम्रेड नंदकुमार हाडल, कॉम्रेड बाबू कुऱ्हाडा तसेच पालक, ग्रामस्थ व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालघर समाचारसाठी अरविंद बेंडगा. नमस्कार.
NHAI म्हणजे सुप्रीम आहे का? मग आम्ही कशाला लोकप्रतिनिधी आहे? तुमचे जर अधिक प्रतिनिधी जर तुमच्या ह्याच्यासोबत जायला ना, तर 19 तारखेला माझा मोर्चा आहे. पूर्ण हायवे बंद करून टाकेन तुम्ही बघा, केवळ तुमच्यामुळे. हे आता कधी तुम्ही ब्रिज बनवणार? काय बोलायचं नाही मला फोनवर.
सर, पर्यायी व्यवस्था विचारा त्यांना.
काय पर्याय व्यवस्था करणार? तर उद्या पुढे तुमच्या शाळेत काय काय करणार तुम्ही?
सध्या तरी
हा.
नाही, ते काहीतरी काहीतरी पूर्ण होणार नाही, असं झालं नाही पाहिजे. पण जर पण काय जरा पण काय झालं, त्याला पूर्ण जबाबदार तुम्ही राहाल. एखाद्या विद्यार्थ्याचं काय पण नुकसान झालं ना, तर तुम्ही सर्व जबाबदार राहाल. म्हणजे काय, कोणाकडे तोडायचं म्हणजे काय? आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आमचा अधिकार नाही का? अच्छा, ठीक आहे, काय पण असेल, तुम्हाला इथे यायचं बस. आणि पर्याय व्यवस्था 2 दिवस, जोपर्यंत हा होत नाही तोपर्यंत तुम्हाला थांबायचं नाही. थांबा, तुम्ही थांबा.
तुमच्या पटेल कोण आहे त्याला पण घेऊन या.
कालपासून म्हणजे सर्वोच्च का? म्हणजे फक्त श्रीमंत लोकांनी जगायचं आणि गरिबांना कुत्रा मांजरासारखं मारून टाकायचं का? इकडनं गाडी गेली, एखादा विद्यार्थ्यावर हे झालं, मृत्यू झाला तर?
5,000 पोरं शिकतात तिथे. 1100. हा? एक मुलं समजतं.